राजर्षी शाहू महाराजांचा जन्म कोठे झाला? कागल, राजकोट, सातारा, करवीर. उत्तर आहे कागल. कांदा मुळा भाजी हा अभंग कोणाचा आहे? संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत सावता माळी. उत्तर आहे संत सावता माळी. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात उतरणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण? राकेश शर्मा, सुनीता विल्यम्स, होमी भाभा, शुभांशु शुक्ला. उत्तर आहे शुभांशु शुक्ला. आयफेल टॉवर कोणत्या देशात आहे? America, England, France, Japan. उत्तर आहे फ्रान्स. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? सातारा, नाशिक, दिल्ली, कोल्हापूर. उत्तर आहे सातारा. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोठे आहे? बंगळुरू, पुणे, हैदराबाद, मुंबई.
उत्तर आहे पुणे. जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? 5 जून, 1 जुलै, 21 जून, 11 जुलै. उत्तर आहे 11 जुलै. महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारमण, अजित पवार, पंकजा मुंडे, दादा भुसे. उत्तर आहे अजित पवार. इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? तिरुअनंतपुरम, थुंबा, हैदराबाद, बंगळुरू. उत्तर आहे बंगळुरू. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1962, 1 मे 1960, 15 ऑगस्ट 1960, 26 जानेवारी 1960. उत्तर आहे 1 मे 1960. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती आहे? 1646 मीटर, 1567 मीटर, 1690 मीटर, 1630 मीटर.
उत्तर आहे 1646 मीटर. IPL 2025 विजेता संघ कोणता? Mumbai Indians, Gujarat Titans, Royal Challengers Bengaluru, Punjab Kings. उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू. भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न, परमवीर चक्र. उत्तर आहे भारतरत्न. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? 1, 0, 4, 2. उत्तर आहे 4. शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांचा नुकताच जागतिक वारसा यादीत समावेश झाला? 9, 12, 11, 10. उत्तर आहे 12. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? उद्धव ठाकरे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे. उत्तर आहे देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.